श्रोते हो नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर निलेश व्यंकटराव देगावकर, कोहिनूर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खुलताबाद. आज रेडिओ देवगिरी F M ninety one point two वारसा लोकसंस्कृतीचा या कार्यक्रमामध्ये मी सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, वारसा लोकसंस्कृतीचा या संकल्पनेअंतर्गत आद्य क्रांतिगुरू लहूजी साळवे यांच्याविषयी बोलण्यासाठी आज आपल्यामध्ये प्रोफेसर डॉक्टर संजय सांभाळकर सर हे उपस्थित आहेत. मी आपल्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि सरांना मी माझा पहिला प्रश्न विचारतो. सर, काय माहिती द्याल आपण आद्य क्रांतिगुरू लहूजी साळवे यांच्याविषयी, यांच्या कौटुंबिक पार कौटुंबिक पार्श्वभूमीविषयी काय सांगाल?
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची पार्श्वभूमी जर बघितली तर हे अशा कुटुंबातून आलेले आहेत. त्यांचे वडील जे राघोजी राऊत आहेत, त्यांना राऊत ही पदवी छत्रपती शिवाजी महाराजांकडून त्यांच्या वारसांना मिळालेली आहे आणि त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाला जी राऊत पदवी मिळालेली आहे असं हे कुटुंब आहे. आणि राघोजी राऊत हे त्यांचे जे वडील आहेत आणि त्यांची आई जी विठाबाई आहे यांच्या पोटी जन्माला आलेला हा लहुजी वस्ताद साळवे नावाचा आद्य क्रांतिकारक. त्यांची जर पार्श्वभूमी बघितली तर राघोजी राऊत हे जे आहेत ते दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या दरबारामध्ये एक किल्लेदार म्हणून त्यांनी काम करत होते आणि त्यांना एक त्यांच्याबद्दलची एक घटना अशी अतिशय महत्त्वपूर्ण सांगता येईल या ठिकाणी. एक जिवंत वाघ पकडून जेव्हा ते बाजीराव पेशवे यांच्या दरबारात गेले त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांच्या शौर्याची माहिती संपूर्ण त्या पूर्ण त्या काळामध्ये त्या भागामध्ये पसरली आणि त्यामुळं त्यांना अधिकची जबाबदारी राघोजी राऊत यांना देण्यात आली. म्हणून त्यांचं वारसा जर बघितला तर ते अतिशय शूरवीर अशा पित्याच्या घरी, कुटुंबाच्या घरी जन्मलेला असा त्यांचा वारसा आहे. आणि तसा पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा असण्याचा एक वारसा त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी मिळालेला आहे असं दिसून येते.
आपण सांगितलं, आत्ताच आपण सांगितलात लहुजी साळवे यांचा वारसा. हा वारसा सांगत असताना आपण लहुजी साळवे यांचं बालपण कशा पद्धतीने गेलं, काय सांगाल यावर?
लहुजी साळवेंचा जन्म तसं तर पुरंदरच्या पायथ्याशी असणाऱ्या पेठ या गावामध्ये त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी झालेला आहे. आणि त्यांचं बालपण जर बघितलं तर त्यांचं बालपण अतिशय खऱ्या अर्थानं एक मर्दानी पद्धतीनं गेलेलं आहे. कारण वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना त्यांच्या मर्दानी खेळामुळं, तालिमीमधल्या त्यांच्या तालिमीमुळं ते एवढे गाजले की वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना एक जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आली आणि रखवालदार म्हणून त्यांना पेशव्यांनी ती जबाबदारी दिली. म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना अशा पद्धतीची जबाबदारी त्या दरबारामध्ये मिळणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. म्हणून त्यांचं बालपण हे अतिशय मर्दानी पद्धतीनं गेलेलं आहे आणि त्यांची फार त्या कालावधीमध्ये लहानपणापासूनच एक बलवान असे ध्येय सृष्टी असणारा एक मुलगा म्हणून आणि एक शौर्यवान मुलगा म्हणून तालमीमध्ये सर्व प्रकारचे दांडपट्ट्यासकट सर्व प्रकारचं शस्त्रास्त्राचं प्रशिक्षण घेतलेला एक मुलगा म्हणून त्यांच्याकडे आपोआप ती जबाबदारी आली. असं त्यांचं बालपण हे शौर्यमय बालपण आपल्याला दिसून येतं.
आत्ताच आपण लहुजी साळवे यांच्या बालपणाविषयी माहिती दिली, त्यांच्या शौर्याविषयी श्रोत्यांना मन माहिती दिली सर. तर लहुजींचे जे वडील होते राघोजी, राघोजींच्या शौर्याच्या संदर्भामध्ये आपल्याला काय सांगता येईल?
आद्य क्रांतिगुरू लहुजींचे जे वडील आहेत राघोजी, ह्या राघोजींच्या शौर्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर जिवंत वाघ पकडून आणणारा एक व्यक्ती म्हणून, एक शौर्यवान व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती तर पंचक्रोशीमध्ये पसरलेली होतीच. परंतु त्या भागामध्ये ज्यावेळेस ब्रिटिशांच्या विरोधामध्ये, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढण्याचा विषय आला त्यावेळेस राघोजींनी त्या भागातल्या पंधराशे मातंग समाजाचे असे शौर्यवान असे सैन्य त्यांनी तयार केलं आणि अठराशे सतराची जी खडकीची लढाई झाली त्या लढाईमध्ये प्राणपणाने लढण्याचं काम राघोजींनी केलेलं आहे. आणि अतिशय दुःखद सांगावं लागेल की त्यांना त्या खडकीच्या अठराशे सतराच्या लढाईतच वीरमरण पत्करावं लागलेलं आहे. म्हणून एक शौर्यवान असा मावळा छत्रपतींचा, पेशव्यांचा त्या ठिकाणी धारातीर्थी पडलेला आहे. म्हणून एक शौर्यवान अशा वडिलांचा वारसा लहुजींना राघोजींच्या रूपानं मिळालेला आहे असं या ठिकाणी इतिहासामध्ये द दाखला देता येईल आपल्याला.
आपल्या बोलण्यामध्ये सर असा उल्लेख आला की मातंग समाजाचे अनेक तरुण लहुजींनी तयार केलेले होते. काय माहिती द्याल मातंग समाजाच्या विषयी? काय परिस्थिती आहे आज मातंग समाजाची?
मातंग समाजाचा वारसा किंवा पार्श्वभूमी जर आपण बघितली, एक ऐतिहासिक, आध्यात्मिक, धार्मिक जर पार्श्वभूमी आपण बघितली तर लहूजी साळवे, राघोजी साळवे ज्या मातंग समुदायातून आलेले आहेत, ज्या मातंग कुळामध्ये जन्मलेले आहेत, त्या मातंग कुळाला फार मोठा ऐतिहासिक, धार्मिक, आध्यात्मिक असा वारसा आहे. आणि त्या वारशाचा जर आपण उल्लेख के करायचं म्हटलं तर मातंग समाजाच्या बाबतीमध्ये अनेक असे धार्मिक पुरावे या ठिकाणी सापडतात. आणि त्यामध्ये संदीपान ऋषी जे श्रीकृष्णाचे गुरु मानल्या जातात, ते संदीपान ऋषी हे मातंग कुळाचे होते असं या ठिकाणी धार्मिक ग्रंथामध्ये उल्लेख सापडतात. त्याच पद्धतीनं शबरीचे जे गुरु आहेत मातंग ऋषी, ते सुद्धा मातंग कुळामध्ये जन्मलेले आहेत असा सुद्धा संदर्भ सापडतो. आणि शबरी कोण तर प्रभू रामचंद्रांनी ज्यांची उष्टी बोरं खाल्ली अशी ती शबरी, त्या शबरीचे गुरु हे मातंग ऋषी आहेत, ते मातंग कुळातले आहेत, हे सुद्धा संदर्भ धार्मिक ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एवढंच नाही तर अंजनी माता जी हनुमानाची आई आहे ती सुद्धा मातंग कुळातील आहे असे सुद्धा धार्मिक ग्रंथामध्ये संदर्भ सापडतात. त्याच पद्धतीनं आणखीन पुढं जायचं म्हटलं तर प्रसेनजित नावाचा बुद्ध बौद्ध काळातील जो राजा आहे तो मातंग कुळातील आहे असेही संदर्भ या ठिकाणी भेटतात. म्हणून डक्कलवार समाज जो आज आपल्याला या अनुसूचित जातीमध्ये एक समाज म्हणून आपल्याला पाहायला मिळतो, तर तो डक्कलवार समाज आजही मातंग समाजाला राजा म्हणून मानतो आणि तो फक्त मातंग समाजाच्याच घरचं मागणं मागतो आणि तिथलंच जेवण जेवतो. म्हणून एक राजकीय वारसा, एक आध्यात्मिक वारसा, एक धार्मिक वारसा जो मातंग समाजाला आहे तो खूप उच्चकुलीन आहे आणि त्या संस्कृतीचा वारसाच हा राघोजींना आणि लहुजींना लाभलेला होता, म्हणून त्या संस्कारामध्ये ते वाढलेले असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
आपण आत्ता जे काही संदर्भ दिलेत त्यामध्ये मातंग ऋषी असेल, श्रीकृष्णांचे गुरु, किंवा शबरीच्या बोराचं उदाहरण दिलं, या सगळ्या संदर्भावरून जो पिढ्यानपिढ्या आपला जो काही धर्म, हिंदू धर्म चालत आलेला आहे, त्या हिंदू धर्मामध्ये मातंग समाजाला एक चांगलं स्थान होतं असं म्हणता येईल का?
मातंग समाजाला हिंदू संस्कृतीमध्ये, सनातन संस्कृतीमध्ये मानाचं स्थान हे नक्कीच होतं. कारण गावगाड्यामध्ये मातंग समाजाच्या व्यक्तीला, मातंग समाजाच्या महिलाला विशेषतः लक्ष्मी मानल्या जायचं आणि ती मातंग समाजाच्या त्या महिलाच्या हातून कुठलेही कार्य, शुभ कार्य हे तिच्या हातून केल्या जायचं. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर कुणबी समाज हा आपल्या धान्याचा पहिला वाटा हा लक्ष्मी म्हणून मातंगाच्या स्त्रीला द्यायचा. यामुळं आणि दुसरी गोष्ट अशी की वा पारंपरिक वाद्य जे वाजवल्या जायचे ते पारंपरिक वाद्य सगळे शुभ कार्यामध्ये जे वाजवले जायचे ते मातंग समाजाचे व्यक्ती वाजवायचे. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये आणि सनातन संस्कृतीमध्ये मातंग समाजाचं जे स्थान आहे ते असं म्हणजे त्यांना शुभ मानल्या जात होतं, एवढं मात्र नक्की या ठिकाणी सांगता येईल.
सर, मी पुन्हा लहुजींकडे येतो. लहुजींचं जे काही राष्ट्रप्रेम आहे किंवा त्यांनी दिलेलं बलिदान राष्ट्रासाठी, काय सांगाल याविषयी?
लहूजी साळवे जे खऱ्या अर्थानं आद्य क्रांतिगुरू त्यांना आपण जे म्हणतो त्याच्या पाठीमागं अनेक कारणं आहेत. ती म्हणजे लहुजींचा जो खऱ्या अर्थानं सुरुवात जी झालेली आहे खऱ्या अर्थानं क्रांतीची, त्याची बीजं जी आहेत ती बीजं रोवल्या गेलेली आहेत अठराशे सतराच्या खडकीच्या लढाईमध्ये, जी मराठ्यांच सम मराठ्यांच्या आणि इंग्रजांच्या दोघांमध्ये जी लढाई झाली अठराशे सतराची खडकीची लढाई, त्या खडकीच्या लढाईमध्ये जेव्हा राघोजींना वीरमरण पत्करावं लागलं त्यावेळेस त्या लढाईचा एक भाग असणारे लहुजी वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांनी आपल्या वडिलांच्या चितेसमोर अशी शपथ घेतात की मी जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी, आणि जोपर्यंत या इंग्रजांना या देशातून हाकलून लावणार नाही तोपर्यंत आजन्म ब्रह्मचारी राहीन, अशी भीष्म प्रतिज्ञा त्यांनी केलेली होती. त्यामुळं या देशासाठी जगण्याचं आणि मरण्याची शपथ घेणारे लहुजी हे खऱ्या अर्थाने त्यांची क्रांतीची बीजं ही त्या ठिकाणी रोवल्या गेलेली आहेत. आणि त्यानंतर अठराशे अठरापासून त्यांनी पुण्यामध्ये आपली स्वतःची एक तालीम तयार केली आणि त्या तालिमीमध्ये अनेक क्रांतिकारक ते प्रशिक्षण घेण्यासाठी यायचे. शस्त्रास्त्राचे युद्धाचं सर्व प्रशिक्षण घेण्यासाठी अनेक क्रांतिकारकांना त्या ठिकाणी तयार केल्या जायचं. आणि त्यामुळं तिथला वारसा त्या तालिमीचा जर बघितला तर त्या तालमीमध्ये त्यांनी सुरुवातच म्हणजे त्या तालिमीचं उद्घाटनच त्यांनी मराठ्यांचे जे रास्ते सरदार आहेत त्यांच्या हाताने त्यांचं त्या तालिमीचं त्यांनी उद्घाटन केलं. आणि त्या उद्घाटनाच्या नंतर आणि ती तालीम चालू केल्याच्या नंतर अनेक क्रांतिकारांसा कारकांसाठी क्रांतिकारकांना तयार करणारे एक कारखाना ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीने ती तालीम चालायची. आणि म्हणून अनेक जण त्या काळामध्ये लहुजींच्या संपर्कामध्ये आले. त्यामध्ये अनेकांची नावं घेता येईल. त्यामध्ये सगळ्यात मोठं नाव आपल्याला जर घ्यायचं असेल तर उमाजी नाईक, ज्यांना ज्यांच्या मार्गदर्शनामुळं, लहुजींच्या मार्गदर्शनामुळं त्यांनी प्रतिसरकार स्थापन केलं आणि ब्रिटिशांच्या इंग्रजांच्या विरोधामध्ये प्रचंड बंड केलं आणि त्यांच्यावर दरोडे टाकून त्यांचा भारतीयांचा लुटलेला खजिना परत लुटून ते सर्वसामान्य लोकांमध्ये वाटण्याचं काम उमाजी नाईक करायचे. आणि उमाजी नाईकांना शेवटी या ब्रिटिशांनी फाशी दिली. त्यामुळं असे हे उमाजी नाईक हे खऱ्या अर्थानं जर कोणाच्या तालमीत तयार झाले असतील तर ते लहुजींच्या तालमीत तयार झालेले होते, हे आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल.
एक प्रखर राष्ट्रभक्त म्हणून आपण लहुजीविषयी काय माहिती द्याल? एक
एक प्रखर राष्ट्रभक्त म्हणून एक तर त्यांनी जी शपथ घेतली त्या शपथेनुसार ते आयुष्यभर जगलेले आहेत. म्हणजे जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी ही जी त्यांनी शपथ घेतली होती त्या शपथेनुसार ते आयुष्यभर जगलेले आहेत. आणि त्या जगण्यामध्येच त्यांनी ह्या क्रांतिकारकांना जे तयार केलेलं आहे, म्हणजे उमाजी नाईक त्यांच्यामुळं घडले, त्यांच्यानंतर वासुदेव बळवंत फडके हे त्यांच्यामुळं घडले. वासुदेव बळवंत फडकेंचा इतिहास आपल्याला माहीत आहे. त्यानंतर अनेक क्रांतिकारकांमध्ये जर उल्लेख करायचं म्हणलं तर लोकमान्य टिळक हे त्यांच्या तालमीमध्ये शिकलेले आहेत, तालमीमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यासोबतच आगरकर हे सुद्धा त्या तालमीमध्ये त्यांच्या गेलेले आहेत. आणि असे अनेक शिष्य जे आहेत त्यांनी घडवलेले आहेत. आणि अशा या शिष्यांच्या माध्यमातून त्यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये लढण्याचं बळ ह्या प्रत्येकांमध्ये निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं असलेलं आपल्याला दिसून येते. त्यामुळे क्रांतिकारकांमध्ये हे राष्ट्रभक्तीची भावना जागृत करण्याचं काम लहुजींनी आयुष्यभर केलेलं आहे, हे आपल्याला इतिहासामधलं सत्य कधीही नाकारता येणार नाही.
राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम याबरोबरच लहुजींनी अनेक सामाजिक कार्य केल्याचंही आपल्याला दिसून येतं. तर लहुजींच्या लहुजींचं जे काही सामाजिक कार्यामधलं त्यांचं काही योगदान आपल्याला कसं सांगता येईल?
लहुजी वस्ताद साळवे यांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर त्या काळामध्ये दोन जे मतप्रवाह तयार झाले, एक एकीकडे ब्रिटिशांच्या विरोधात लढून राजकीय स्वातंत्र्य मिळवणं आणि दुसरीकडे सामाजिक सुधारणेच्या माध्यमातून सामाजिक न्याय मिळवणं, सामाजिक स्वातंत्र्य मिळवणं, अशा दोन प्रकारच्या लढाई त्या काळामध्ये चालू असताना एकीकडे स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये अनेक क्रांतिकारक तयार करण्याचा कारखाना म्हणून गुरुवर्य लहुजींकडे जसं बघितल्या जाते त्याच पद्धतीनं त्यांचे दुसरे जे शिष्य त्यांच्या तालमीमध्ये घडलेले ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. आणि महात्मा ज्योतिबा फुले हे त्याले यांनी ज्या ज्या सामाजिक सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या रूढी प्रथा परंपरा त्या काळामध्ये ज्या होत्या त्याच्या विरोधामध्ये बंड करण्याचं काम त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं आहे. विशेषतः ह्या सगळ्या परंपरेमध्ये लहुजींची साथ त्यांना प्रचंड मिळालेली आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी शूद्र आणि महिला, अतिशूद्र आणि महिलांचे शिक्षण झा मिळालं पाहिजे त्यांना, त्यांच्या त्यांच्या त्या मुलींसाठी त्यांनी जे शाळा काढल्या त्या शाळामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचं योगदान त्या विद्यार्थ्यांना आणणे, त्या विद्यार्थ्यांचं त्या विद्यार्थ्यांना त्या शाळेपर्यंत पोचवणे अशा प प्रकारचं काम करत असताना दुसरीकडे सावित्रीबाई फुलेंना आणि महात्मा फुलेंना संरक्षण देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी लहुजींनी आपल्या तालमीत असलेल्या पैलवानांच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून आपल्याला इतिहास इतिहासामध्ये अशी नोंद सापडते की सावित्रीबाई फुलेंचा मुलींना शिकवायला जाताना शाळेमध्ये जाताना खूप त्यांना त्रास व्हायचा, परंतु ॲक्च्युली इतिहासात ही नोंद सापडत नाही की त्यांचा हा त्रास पुन्हा कसा कमी झाला. तर तो असा कमी झाला, त्याचं उत्तर असं आहे की लहुजींनी आपल्या तालिमीतले पैलवान त्यांच्यासोबत नंतर त्यांची सुरक्षा करण्यासाठी दिले आणि मग सावित्रीचा तो सावित्रीबाई फुलेंचा तो त्रास अशा पद्धतीनं कमी झाला. म्हणून लहुजींच्या बाबतीमध्ये अनेक संदर्भ महात्मा फुलेंच्या अनेक लिखाणामध्ये आपल्याला सापडतात. त्यांनी अनेक जे पत्रव्यवहार केलेला आहे त्या पत्रव्यवहारामध्ये लहुजी बुवा म्हणून त्यांनी जे उल्लेख केलेले आहेत, म्हणून एवढं तर नक्की इतिहासामध्ये नोंदी आपल्याला सापडतात की प्रत्येक वेळी महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना जी जी सामाजिक सुधारणेमध्ये गरज पडली त्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी लहुजींनी केलेलं आहे. एवढंच नाही तर स्वतःची पुतणी जिला जि जिला आपण मुक्ता साळवे नावाने ओळखतो ती स्वतः शाळेमध्ये टाकून त्यांनी अशा प्रकारच्या मातंग समाजाच्या मुली त्या शाळेमध्ये कशा जातील आणि शिकतील याची काळजी घेण्याचं कामसुद्धा या ठिकाणी लहुजींनी केलेलं असल्यामुळं लहुजींचं सामाजिक सुधारणेमधलं जे योगदान आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला नाकारता येणार नाही.
आपण दिलेल्या माहितीनुसार अनेक क्रांतिकारक तयार करण्याचं काम लहुजी साळवेंनी केलं असं आपल्या एकूणच बोलण्यामधून दिसून येतं. तर क्रांतिकारकांचे क्रांतिकारक किंवा आद्यगुरू असं आपण लहुजी साळवेंना म्हणू शकतो का सर?
शंभर टक्के म्हणू शकतो आपण. त्याचं कारण असं आहे की जे जे या इंग्रजांच्या विरोधामध्ये राष्ट्रभक्तीनं ओतप्रोत होऊन हे ब्रिटिश आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे जे जे क्रांतिकारक होते ते क्रांतिकारकांना तयार करणार करण्याचं काम लहुजींनी केलेलं असल्यामुळं म्हणजे एका अर्थाने ह्या सर्व क्रांतिकारांच कारकांचे गुरु म्हणून लहुजीकडे बघता येईल. म्हणून ह्या क्रांतिकारकांनी जे जे या देशासाठी राष्ट्रासाठी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये इंग्रजांच्या विरोधामध्ये जे लढण्याचं काम केलेलं आहे त्याची प्रेरणा जर खऱ्या अर्थानं कोणी असेल तर ती आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे होते, हे शंभर टक्के या ठिकाणी नमूद करावं लागेल.
सर, लहुजी साळवेंचा जो काही गौरवशाली इतिहास आज आपण आपल्या सर्व श्रोत्यांसमोर मांडलेला आहे, पुढे ठेवलेला आहे, त्या तुलनेमध्ये लहुजी साळवेवरती जे लिखाण व्हायला पाहिजे त्या प तुलनेमध्ये लिखाण झालंय असं आपल्याला वाटतं का?
आजपर्यंत तर वि जसा विचार आपण करतोय त्या पद्धतीनं लिखाण लहुजींवर जेवढं होणं अपेक्षित होतं, लहुजी साळवेंचा इतिहास समोर येणं अपेक्षित होतं, तेवढ्या प्रमाणामध्ये झालेलं नाही हे तर नक्की मान्य करावं लागेल. पण आज बऱ्यापैकी लहुजींचा इतिहास हा लोकांच्या समोर येत आहे आणि लहुजींवर अनेक जणांनी आज लिखाण केलेलं सुद्धा दिसून येत आहे. त्यामध्ये अनेक लेखकांनी आज अनेक संदर्भ घेऊन म्हणजे धार्मिक शिवाजी महाराजांच्या काळामधले संदर्भ, त्यानंतर मराठ्यांच्या इतिहासामधले संदर्भ घेऊन, त्यानंतर पेशव्यांच्या काळामधले संदर्भ घेऊन आणि त्याच पद्धतीनं ह्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सर्व लिखाणातले संदर्भ घेऊन आज लहुजींवर बऱ्यापैकी लिखाण झालेलं आहे आणि होत असल्याचं आज तरी दिसून येत आहे.
अच्छा. अशा या थोर क्रांतिकारकाचा आयुष्याचा शेवटचा भाग जो आहे तो कशा पद्धतीने श्रोत्यांपुढे ठेवता येईल सर?
मला असं वाटतं की क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांना आज एक प्रेरणा म्हणून मातंग समाजाने त्यांना स्वीकारलेलं आहे.
खरं तर मातंग समाजाने त्यांना स्वीकारणं हे त्या जातीचे संदर्भ जरी असले तरीसुद्धा कुठलाही महापुरुष केवळ एका जातीपुरतं मर्यादित असणं हे योग्य नाही आहे किंवा एका जातीनं त्याचा उदो उदो करणं योग्य नाही आहे. कारण कुठलाही महापुरुष हा कुठल्या एका जातीसाठी कधीच काम केलेला नसतो. त्याच धर्तीवर जर विचार केला की लहुजी साळवेसुद्धा एका जातीपुरतं मर्यादित आपल्याला ठेवू शकत नाहीत, कारण या देशाच्या राष्ट्राच्या ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान क्रांती गुरु म्हणून जर लहुजींचं असेल तर त्यांना आपण एका जातीमध्ये बांधू शकत नाही. परंतु असं असलं तरी आज मातंग समाज त्यांना प्रेरणा मानतोय, आज एक आदर्श मानतोय, एक स्फूर्तिस्थान मानतोय आणि त्यामुळं आज मातंग समाज जय लहुजी म्हणून जेव्हा पेटून उठतो अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये, जय लहुजी म्हणून आपल्या हक्कासाठी लढतोय, तर लहुजींची जी प्रेरणा आहे, लहुजींचा जो आदर्श आहे, लहुजींच्या नावामधली जी स्फूर्ती आहे ती स्फूर्ती मात्र नक्की आज मातंग समाजामध्ये, मातंग समाजाच्या तरुणांमध्ये त्यांच्यामध्ये ऐक्य निर्माण करण्यासाठी आणि लढण्यासाठी बळ देते, एवढं मात्र नक्की या ठिकाणी आपल्याला स्वीकारावं लागेल.
सर, शेवटचा प्रश्न. एक हिंदू राष्ट्र, सशक्त भारत आणि सशक्त युवा यांच्या उभारणीसाठी लहुजी साळवेंचं कार्य कसं प्रेरणादायी ठरेल?
एक हिंदू राष्ट्र, एक हिंदू म्हणजे स एक सुदृढ राष्ट्र, एक सक्षम राष्ट्र निर्माण करण्यासाठी ज्या काही प्रेरणा महत्त्वाच्या असतात त्या प्रेरणेमध्ये राष्ट्रभक्तीनं ओतप्रोत असलेलं असलेल्या प्रेरणा अतिशय महत्त्वाच्या ठरतात. आणि म्हणून फक्त कुठल्या तरी एका समुदायापुरतं, एका जातीपुरतं, एका विशिष्ट वर्गापुरतं विचार न करता राष्ट्रासाठी विचार करणारा महामानव, राष्ट्रासाठी विचार करणारा जो राष्ट्रासाठी विचार करणारा जो विचार असतो, जो महापुरुष असतो, तो खऱ्या अर्थानं मोठा मानला जाऊ शकतो. आणि म्हणून या अर्थाने जर बघितलं की राष्ट्र उभारणीमध्ये अशा महापुरुषांचे विचार अतिशय महत्त्वाचे ठरतात, ज्यांनी आपल्या ह्या सगळ्या छोट्या मोठ्या संकल्पनेचा त्याग करून आपल्याला राष्ट्रासाठी स्वतःला समर्पित केलेलं आहे. आणि लहुजी त्या संकल्पनेमध्ये परिपूर्ण बसतात असं मला वाटते. त्याचं कारण असं आहे की जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी, आणि शेवटी कुठ लग्न न करता, कौटुंबिक जीवन न जगता राष्ट्रासाठी जगणारा महापुरुष म्हणून आपण त्यांची प्रेरणा जर बघितली तर ते राष्ट्र उभारणीसाठीच होती असं नक्की या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ती प्रेरणा घेऊन आज पुढं पण राष्ट्र उभारणीचे कार्य प्रत्येकजण करू शकतो हे पण या ठिकाणी नमूद करावं लागेल.
सर, खूप खूप धन्यवाद. लहुजी साळवे यांच्याविषयी, त्यांच्या कार्याविषयी आपण आपल्या श्रोत्यांना अतिशय सखोल, अतिशय अभ्यासू अशी माहिती दिली, त्याबद्दल देवगिरी रेडिओ देवगिरी F M ninety वनमध्ये आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.